आरेवाडी बिरोबा बन इथे एका महिलेचे एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचे गळ्यातील सोन्याचे साडेतीन तोळ्याचे गंठण चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेऊन लंपास केल्याची घटना काल गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडे अकराच्या सुमारास घडली आहे. दरम्यान समजलेली माहिती अशी की आरेवाडी बिरोबा बनात अमावस्येनिमित्त बिरोबाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येत असतात. छाया विलास गडदे, वयवर्ष अठ्ठावन्न, राहणार बाज, तालुका जत हेही बिरोबाच्या दर्शनासाठी आरेवाडी बन इथे आले असता सकाळी साडेदहा ते साडे अकराच्या सुमारास दर्शन करून बाहेर पडत असताना गळ्यातील साडेतीन तोळ्याचे दोन पदरी काळे मणी व खाली दोन वाट्या असलेले एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचे गंठण चोरट्यांनी लंपास केले, अशी फिर्याद स्वतः छाया गडदे यांनी पोलिसात दिली आहे. अधिक तपास कवठे महांकाळ पोलीस करत आहेत.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, चौऱ्याऐंशी एकोणसाठ साठ पन्नास सत्तेचाळीस. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे. कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.